राजेंद्र खंडेराव तावरे हे रासप, भाजप व RPI महायुतीचे उमेदवार आहेत. ते खामगाव गणातून निवडणूक लढवत आहेत. याआधी त्यांनी बोरियेंदी गावचे उपसरपंच म्हणून काम केलंय. या माध्यमातून गावाचा विकास केलाय. त्यांना पक्षानं संधी दिली तर त्याचं नक्कीच सोनं करणार असं त्यांनी सांगितलंय.
आमच्या NTV प्रतिनिधींनी राजेंद्र तावरे यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा दिलाय.
सर, आपलं नाव?
राजेंद्र खंडेराव तावरे.
सर, तुम्हाला पक्षाने जे उमेदवारी दिले ते गण क्रमांकावर कोणती पक्षात तुम्ही उमेदवारी लढणार?
मी खामगाव गण, गण क्रमांक 96, भारतीय जनता पार्टी, RPI आणि रासप यांच्या महायुतीच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी खामगाव गणातून उभा राहत आहे.
सर, आत्तापर्यंत तुमचे काय काय विकास कामं केले जे तुम्ही आता पक्षात लढणार आहे त्यासाठी तुम्ही विकास कामं काय काय ते संदर्भात आम्हाला माहिती द्या.
मी बोरेंदी गावाला उपसरपंच म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे. आत्ता माझ्या पत्नी विद्यमान सरपंच म्हणून या गावामध्ये आहेत. मी आता सध्याला बोरेंदी विकास सोसायटीचं विद्यमान संचालक म्हणून आहे. बोरेंदी गावाची एक मोठी पाणी पुरवठा संस्था आहे, त्या संस्थेचा सध्याला विद्यमान चेअरमन म्हणून आहे. मी गावामध्ये प्रथमतः गावातील अंतर्गत गटारे आणि उपसरपंचाच्या काळामध्ये गाव हागणदारी मुक्त करण्याचा प्रथमतः निर्णय घेऊन गाव हागणदारी मुक्त करण्याचा निर्धार करून या ठिकाणी पूर्ण करण्याचं काम केलेलं आहे. त्या काळात या ठिकाणी गावाला पाण्याची उंच टाकी बांधून सर्व गावांना, वाडी वस्त्यांना पाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आत्ताच्या चालू काळामध्ये मी पत्नी सरपंच असणाऱ्या मध्यंतरी काळामध्ये गावात दुष्काळाची लाट पडली होती. त्या काळामध्ये गावात जुन्या कॅनलपासून नवीन कॅनलला पुन्हा पाणी पुरवठ्याची योजना तयार करून तातडीने गावाला दुष्काळाच्या काळामध्ये पाणी पाजण्याचं काम केलेलं आहे. आता गावासाठी स्वच्छ पाण्याची फिल्टर योजना आपणही या ठिकाणी काम चालू आहे फिल्टर योजनेचं, हेही काम आपल्या महिन्याभराच्या कालावधीमध्ये पूर्ण करीत आहे. गावाला फिल्टर पाणी पाजण्याचं काम या ठिकाणी करण्याचं काम 100% पूर्ण करतोय. आता अजून गावांचे रस्ते असतील, आपल्या दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुलदादा कुल, माजी आमदार रंजनाताई कुल यांच्या नेतृत्वाखाली गावामध्ये परिसरामध्ये विकास करण्याचा कामाचा या ठिकाणी सातत्याने पाठपुरवठा केलेला आहे. आमच्या तालुक्याचे युवा नेते राहुलदादा कुल यांच्या मार्गदर्शनाखाली कुठलीही अडचण असेल, गोरगरिबांची दवाखान्याची असेल, कोणाची किरकोळ घरगुती अडचणी असतील, कुठलेही कुणाचे महसूलची कामं असतील, कुणाची खाजगी कामं असतील, दादा अहोरात्र सर्वांच्या सेवेसाठी तयार असतात. दादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करीत आहोत. त्यामुळे दादांनी दिलेल्या संधीचं सोनं करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी युतीच्या उमेदवार म्हणून उभा आहे. या ठिकाणी सर्व मतदारांनी चांगल्या मताने, प्रचंड बहुमताने जर निवडून देण्याची संधी दिली तर या ठिकाणी निश्चितपणाने जसा बोरेंदी गावाचा कायापालट केलेला आहे त्याच पद्धतीने खामगाव गणाचा प्रत्येक गावागावाचा तळापर्यंत सर्वसामान्य जनतेचा वाडी वस्तीवरती सर्व काही त्रुटी असतील या ठिकाणी काम करण्याची संधी दिली तर नक्कीच या ठिकाणी चांगल्या प्रकारचे काम करण्याचं काम केलं जाईल. ते काम सर्व आमच्या दौंड तालुक्याचे युवा नेते आणि दौंड तालुक्याचे आमदार राहुलदादा कुल यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कामाची धुरा या ठिकाणी या भागामध्ये केली जाईल. सर्व परिसरातील लोकांना, ज्येष्ठ मार्गदर्शक लोकांना, गावातील सर्व प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांना, तरुण मित्रांना या ठिकाणी सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं जाईल. या ठिकाणी कुठलाही गट तट पक्षपात न करता सर्व प्रकारच्या लोकांना, सर्व तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन काम करण्याची संधी या ठिकाणी केली जाईल. आजपर्यंत गावात या प्रकारचे काम केलेलं आहे. त्यामुळे आपण सर्वजण मतदारांनी यापुढे आम्हाला संधी दिली, त्या संधीचं आपण सोनंच करणार आहे.
पक्षाने तुम्हाला उमेदवारी दिली, पक्षात उमेदवारी लढण्यासाठी तुमचं पुढचं काय तयारी आहे?
पक्षाने उमेदवारी दिलेली आहे. आम्ही आमचं आत्ता कर्तव्य आहे मतदारांच्या पर्यंत पोहोचणं, प्रत्येकांच्या पर्यंत आपण काय करणार याचं उद्दिष्ट कामाचं पोहोचवणं, आपण आतापर्यंत केलेल्या कामाची पावती सर्व परिसरातील लोकांच्या जनतेपर्यंत सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण गटाचं काम केलं जातं. या ठिकाणी बेरोजगारांसाठी, युवकांसाठी सुद्धा या ठिकाणी कामगारांचे उपलब्ध करण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल. या ठिकाणी महिलांसाठी स्वयंरोजगारासाठी काही मदत करण्यात येईल.
सर, जर म्हणजे सपोज तुम्हाला जिंकून दिले गावकऱ्यांनी, तो गावकऱ्यांनी जिंकून देणारे एक मुद्दा असते, ते तुम्ही पुढच्या त्यांनी गावकऱ्यांसाठी काय काय करणार जर तुम्हाला गावकऱ्यांनी जिंकून दिले?
तुमचं आव्हान काय आहे मतदार राजांना?
आव्हान काय?
गावाला गेली 20 वर्ष झालं मी या गावामध्ये कार्यरत काम करीत आहे आणि गावाला खात्री आहे की ज्या ज्या ठिकाणी गावाने मला काम करण्याची संधी दिलेली आहे त्या त्या ठिकाणी मी या ठिकाणी राहुलदादांच्या नेतृत्वाखाली त्या कामाचं निवडून दिलेल्या ठिकाणी कामाचं संधीचं सोनं करून गावाला दिलेलं आहे. कुठल्याही ठिकाणी गावाने मला काम करण्याची संधी दिली त्या प्रत्येक ठिकाणी मी अहोरात्र चांगल्या प्रकारची कामं केलेली आहेत. त्याबद्दल गावाला माझा पूर्ण विश्वास आहे की या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून गाव मला पुन्हा संधी देईल आणि संपूर्ण गट माझ्या परिसराच्या पाठीमागे उभं राहील. या ठिकाणी मला अशी आशा आहे.
शेतकऱ्यांसाठी तुमचे काय म्हणणे?
शेतकऱ्यांसाठी शेतीमालाला बाजारभाव मिळाला पाहिजे, ह्यासाठी मी प्रथमतः शेतकरी या ठिकाणी माझा सुद्धा स्वतःचा 10 एकर कांदा आहे, त्यामुळे शेतीच्या मालावरती या ठिकाणी सातत्याने पाण्याच्या प्रश्नावरती, विजेच्या प्रश्नावरती या ठिकाणी आमचे आमदार अहोरात्र या ठिकाणी सर्वात जास्त जिल्ह्यामध्ये पाठपुरवठा करतात, तर आमच्या तालुक्याचे आमदार करतात. आमच्याही काही मागण्या असतील या ठिकाणी त्यांनी दुष्काळी भागाला खुपटेवाडी फाटा पुरंदर उपसाचं पाणी मोफत या ठिकाणी देण्यास यावर्षी लोकांना मोठं योगदान केलेलं आहे. दुष्काळी काळामध्ये त्यांनी जुना कॅनल चालू करून या ठिकाणी परिसरातील सर्व शेतकऱ्यांना जीवदान करण्याचं काम या ठिकाणी राहुलदादांनी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. सर्व आम्ही कार्यकर्ते ज्या ज्यावेळेस दादांना अडचणी सांगतो त्यावेळेस ते अहोरात्र सेवेस तयार असतात. त्यामुळे दादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आलेल्या अडचणी असतील, शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतील, विजेचे असतील, रस्त्यांचे असतील, पाण्याचे असतील, या ठिकाणी 100% मार्गी लागतात. आज दादांनी दौंड तालुक्यामध्ये 900 कोटी रुपयांची कामं 2 वर्षामध्ये पूर्ण केलेली आहेत आणि या ठिकाणी इथून पुढेही पूर्ण होणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी कामाच्या बाबतीत काही काळजी करू नये.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.